पोरग सोडलं आणि एकदम नातूच काढला. म्हणजे मी मुलासारखाच आहे ना, पुतणे असलो तरी मुलासारखाच आहे. आणि माझ्यात काय कमी आहे?
Ajit Pawar म्हणाले, पोरगं सोडला आणि नातूच काढला. बारामतीमध्ये प्रचार करत असताना अजित पवारांनी शरद पवारला टोला मारला. बारामतीमधून अजित पवारचे पुतणे युगेंद्र पवार यांना शरद पवार गटाकडून उमेदवारीची तिकीट मिळाली, तर अजित पवार देखील बारामतीमधून इलेक्शनला उभा आहेत. प्रचार करत असताना बारामतीमधील लोकांना अजित पवार म्हणाले, आता तुम्ही साहेबांचं ऐकलं, तुम्ही त्यांच्या मुलीला लोकसभेला मतदान केलं, आता विधानसभेला तुम्ही त्यांच्या मुलाला मतदान करायला पाहिजे. पण पवार साहेबांनी मुलाला सोडून नातवालाच पुढं केलंय. अजित पवार पुढं म्हणाले, बारामतीमधील लोकांना माहिती आहे मी बारामतीमध्ये किती काम केलं. जे सुप्रियांनी काम केलं नाही ते मी काम करून दाखवलं. त्यामुळे लोकांनी शरद पवारचा नातू युगेंद्र पवार याला मतदान न करता अजितदादा पवार यांना मतदान करावे, असे अजितदादा पवार म्हणाले. हेच बोलत असताना अजित पवार म्हणाले, साहेबांनी मुलगा सोडला आणि नातूच काढला. पहा नेमकं अजित पवार काय म्हणाले.
उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प 6.5 लाख कोटीचा मी सांभाळतोय. 6.5 लाख कोटी याच्यामध्ये त्याला म्हणून टिंब काढून दाखव 6.5 लाख कोटी. एक मिनिट, तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना हे उभं करण्याचं काम झालंय. आणि आता काही जण, आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची तीन पद आहेत, 2 उपमुख्यमंत्री पद आणि 1 मुख्यमंत्री पद, महायुतीचं सरकार आल्यानंतर ह्याच्यातलं एक तरी पद मिळेल का नाही? मिळेल ना. त्यामध्ये जर ऐका ना, ते उगीच ती स्वप्न नको बघायला, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निराकरा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीने सांगतो, यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे व्हिजन आहे, त्या व्हिजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय.
जे बंधारे आहेत त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील करा नदीची, ती त्या ठिकाणी आपण करतोय. त्याच्यामध्ये मधलं ती जरा घाण की आता काही काही जण वेगवेगळे लोक भेटतायत, सांगतायत की आता सुप्रियाच्या वेळेस पण सांगायचे साहेबांची शेवटची निवडणूक आहे, सुप्रियाकडे लक्ष द्या, तुम्ही लक्ष दिलं तो तुमचा अधिकार आहे, मला काही म्हणायचं नाही. आता पण साहेबांची शेवटची निवडणूक आहे, नातवाकडे लक्ष द्या. याला म्हणलं कमी कठीणच झालं, पोरग सोडलं आणि एकदम नातूच काढला. म्हणजे मी मुलासारखाच आहे ना, पुतणे असलो तरी मुलासारखाच आहे. आणि माझ्यात काय कमी आहे, मी काय कमी केलेलं आहे? बारामती तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता ज्यावेळेस मी प्रयत्न केलेत, ज्या पद्धतीनं रस्त्यांची कामं काढलेली आहेत, ज्या पद्धतीनं आता सासवड पासून माझ्या भिगवण पर्यंत तोही रस्ता आपण तिकडनं सुपा माझा नारळी कोरळी वगैरे त्या भागातनं जातोय, हेही रस्ते कशा पद्धतीनं झालेले आहेत. तुमचाही रस्ता फलटण शिरूर 350 कोटी रुपयाचा रस्ता आहे, कशाला 350 कोटी रुपये म्हणतो?